हे तेव्हाच थांबलं असतं तर संतोष देशमुखांनी प्राण गमावले नसते, हा दावा आहे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांचा. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबरला निर्घृण हत्या झाली आणि आता या हत्या प्रकरणाची संपूर्ण राज्यात चर्चा सुरू आहे. एक आरोपी वगळता सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad हा सुद्धा जेरबंद आहे. या हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टीची नेमणूकही करण्यात आली. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी एक ट्विट केलंय आणि या ट्विटमधून त्यांनी एक वेगळाच दावा केलाय. तो म्हणजे अठ्ठावीस मेच्या एफ आय आरची चौकशी झाली का? हे तेव्हाच थांबलं असतं तर संतोष देशमुखांनी प्राण गमावले नसते. त्यामुळे कारवाई न करण्यासाठी राजकीय दबाव होता का? याला Dhananjay Munde जबाबदार नाही का? असा सवाल सुद्धा Anjali Damania यांनी आपल्या या ट्विटमधून केलाय. आता Anjali Damania यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत खरं तर अठ्ठावीस मेच्या प्रसंगाचा एक उल्लेख केलाय आणि त्या दिवशी झालेली एफ आय आर सुद्धा त्यांनी या ट्विटमध्ये सोबत जोडली आहे आणि यातूनच त्यांनी अनेक सवाल उपस्थित केलेत. या पोस्टमध्ये त्या म्हणतात, अठ्ठावीस मेच्या एफ आय आरची चौकशी झाली का? हे तेव्हाच थांबलं असतं तर संतोष देशमुखांनी प्राण गमावले नसते. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी याच आवादा कंपनीच्या सुनील केदू शिंदे यांनी एफ आय आर फाईल केला होता. सेक्शन्स खालीलप्रमाणे I P C तीनशे पासष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीचं अपहरण किंवा अपहरण करून गुपचूप आणि चुकीच्या पद्धतीनं बंदिस्त ठेवणं. I P C तीनशे पंच्याऐंशी खंडणीसाठी व्यक्तीला दुखापत होण्याची भीती दाखवणं. I P C एकशे एकोणपन्नास बेकायदेशीर असेंब्लीचा प्रत्येक सदस्य सामान्य वस्तूच्या खटल्यात केलेल्या गुन्ह्यासाठी दोषी आहे. I P C एकशे अठ्ठेचाळीस दंगल प्राणघातक शस्त्रांनी सज्ज. जो कोणी दंगल घडवून आणला असेल, प्राणघातक शस्त्रांनी सज्ज असेल किंवा गुन्ह्याचे हत्यार म्हणून वापरलेले मृत्यूस कारणीभूत असण्याची शक्यता असेल अशा कोणत्याही गोष्टीने तो दोषी असेल. I P C एकशे त्रेचाळीस असा हल्ला करण्याच्या चिथावणीचा परिणाम हल्ला घडून आल्यास आणि शस्त्र अधिनियम चार, शस्त्र अधिनियम पंचवीस या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यामुळे या गुन्ह्यात खरं तर हा राजकीय दबाव नाही का, याला Dhananjay Munde जबाबदार नाही का, असा सवाल सुद्धा दमानिया यांनी आपल्या या पोस्टमध्ये विचारलाय. दरम्यान दोन दिवसांपूर्वी Anjali Damania यांनी santosh deshmukh प्रकरणावरून गृह मंत्रालयावर ताशे ओढले होते. त्यावेळी त्या म्हणाल्या होत्या की अख्ख्या महाराष्ट्राला पहिल्या दिवसापासून माहिती आहे की सात जणांनी खून केला, सात आरोपींवर मकोका लावला, पण आठव्या आरोपीला जो व्हिडिओ कॉलवर अजून मारण्यास सांगत होता तो कसा सुटला असा सवाल सुद्धा दमानिया यांनी केला. त्यामुळे त्याच्यावर कुणाचा वरदहस्त आहे, त्याच्यावर कारवाई करण्याची हिंमत शासनाची नाही का, असा सवाल सुद्धा दमानिया यांनी केला होता. त्यामुळे खरं तर santosh deshmukh प्रकरण हे चर्चेत आलं ते म्हणजे walmik karad यांच्यामुळे. आता walmik karad यांचा संबंध काय, तर ते कॅबिनेट मंत्री Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय मानले जातात.
अगदी खुद्द पंकजा मुंडेंनी सुद्धा आपल्या एका भाषणामध्ये ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे walmik कराडाचा उल्लेख केला होता. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला सध्या राजकीय वळण सुद्धा मिळालेलं आहे. आणि तिकडे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचे कुटुंबीय त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी झगडताना दिसतात. तरी आता या दमानियांनी केलेल्या दाव्याविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.